नमस्कार, विश्वशांती दर्शन चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि या चॅनलची संकल्पना आहे विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड यांची. आपल्या या कार्यक्रमाचं नाव आहे विश्वशांती संवाद. आणि आज या विश्वशांती संवादमध्ये आपण ज्यांच्याशी गप्पा मारणार आहोत, ज्यांच्याशी संवाद साधणार आहोत, त्यांचा विषय हा आपल्या विश्वशांती दर्शनच्या संकल्पनेला अगदी साधेसा आहे, त्याला अनुरूपच आहे असं म्हणता येईल. कारण आज आपण अध्यात्माबद्दल आणि थोडं वैयक्तिक साधनेबद्दल बोलणार आहे. आणि विश्वशांती संवादमध्ये आजचे आपले पाहुणे आहेत गुरु श्री मिलिंदनाथजी. नमस्कार आणि आपलं स्वागत या कार्यक्रमामध्ये. मिलिंदनाथजींबद्दल सांगायचं तर गेली 14-15 वर्ष ते साधकांना या सगळ्या अध्यात्माची अनुभूती देत आहेत. श्री मोरया गोसावी यांचे ते वंशज आहेत आणि सिद्धशिव गोरक्षनाथजी यांच्याकडून त्यांनी दीक्षा घेतली आहे. सिद्ध चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून गेली 14-15 वर्ष ते वैश्विक सिद्ध साधना ही सगळ्या साधकांपर्यंत पोहोचवत आहेत आणि आज ते अनेक साधकांपर्यंत पोहोचत आहेत. आणि त्यांच्या या बोलण्यातून आपल्याला जाणवेल की अध्यात्माची गोडी एखाद्या माणसाला कशी त्यांनी लावून घेतली पाहिजे आणि किती आपल्या आयुष्यात या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. खरं तर आपल्या प्रत्येकामध्ये एक प्रकारची व्हायब्रेशन्स असतात आणि व्हायब्रेशन्स जाणवणं हेच मला वाटतं सर्वात महत्त्वाचं आहे. सरांच्या व्यक्तिमत्वाची दुसरी ओळख म्हणजे ते शिक्षणाने इंजिनियर आहेत आणि मीडिया क्षेत्रातच त्यांनी गेली 33-35 वर्ष या क्षेत्रात राहिलेले आहेत. मिमो प्रोडक्शन्स ही त्यांची कंपनी आणि त्यामुळं ते एक फिल्म मेकरसुद्धा आहेत आणि व्यक्तिमत्वाची अशी दोन्ही अंग असल्यामुळेच मला वाटतं ती आपली गोष्ट जे आहेत, आपले जे विचार आहेत ते साधकांपर्यंत योग्य रीतीने पोहोचवतात आणि एक उत्साह सगळ्यांमध्ये आपल्याला दिसून येतो. ते जेव्हा बोलतात तेव्हा तेव्हा आपण प्रत्यक्ष त्यांच्यावर गप्पांना सुरुवात करूयात. आणि मला वाटतं आपण सुरुवात व्हायब्रेशन्सपासूनच करूयात, कारण आपण नेहमी म्हणतात त्याप्रमाणे प्रत्येकामध्ये एक व्हायब्रेशन्स असतात, ती जाणवणं आणि वैश्विक जी व्हायब्रेशन्स आहेत त्याच्यापर्यंत आपण एक सूत्र जोडणं हेच महत्त्वाचं आहे. तर ही काय असतात ही व्हायब्रेशन्स?
सर्वप्रथम मी श्री कराड सरांचे माझ्या सर तुमचे आणि तुमच्या यूट्यूब चॅनलचे जे प्रचंड प्रमाणामध्ये प्रेक्षक आहेत त्या सगळ्यांचे आभार मानतो. आभाराचं एक व्हायब्रेशन मी सोडलेलं आहे. <laughs> तर व्हायब्रेशन ही इतकी मूलभूत गोष्ट आहे की अतिपरिचयात अवज्ञा, आपल्याला व्हायब्रेशनची फारशी काही माहीत नाही. अणुरेणूमध्ये आतमध्ये जेव्हा सायंटिस्टनी चेक केलं तेव्हा त्याच्यामध्ये फक्त त्यांना व्हायब्रेशन्स आहेत असं दिसलं. सो त्या इतक्या छोट्या पार्टिकलमध्ये पण व्हायब्रेशन्स आहेत आणि हा जो काही अनंत ब्रह्मांडांचा पसार आहे तो सगळा व्हायब्रेशनवरती चालतो. व्हायब्रेशन म्हणजे स्पंदन. माझ्या डोक्यामध्ये एखादा विचार आला तर तो विचार हेच स्पंदन आहे. तर मी तुमच्यापर्यंत तो विचार पोचवतो म्हणजे काय करतो, एक व्हायब्रेशन तुमच्यापर्यंत पोचवलं. आपण जसं म्हणतो की रेडिओ सिग्नल हवेमध्ये आहे पण रिसिव्हर असेल तर ते ट्रान्समिट केलेलं जे आहे ते रिसिव्हरमध्ये येतं आणि आपल्याला तिथे रेडिओमधला प्रोग्राम ऐकू येतो. सो ते पण व्हायब्रेशनच आहे. तर आता मी जे बोलतोय ते साऊंड मधनं व्हायब्रेशन क्रिएट झालेलं आहे. तुमच्या मेंदूपर्यंत तो साऊंड पोचला, त्याची व्हायब्रेशन पोचली, तुमच्या डोक्यामध्ये तो जो डेटा आहे तो तुमचा चेक केला गेला आणि त्याच्यातनं तो मिनिंग आहे तो तुमचा तुम्हाला समजला. ही व्हायब्रेशनची थिअरी आहे, अगदी सोपी. जो सामान्य जो साधनेतला नाही, जो भौतिक विचारांमध्ये अडकलेला आहे त्याची व्हायब्रेटरी फ्रिक्वेन्सी हळूहळू डाऊन होते. सो साधनेच्या माध्यमातून ही व्हायब्रेटरी फ्रिक्वेन्सी पुन्हा त्या 100% वरती नेऊन ठेवायची आणि वैश्विक व्हायब्रेशनच्या त्या पोर्टला जोडलं जायचं आणि तिथून तो सगळा ती जी व्हायब्रेशन्स आहेत, स्पंदन आहेत, एनर्जी आहे, ती सगळी आपल्याला डाउनलोड करायची.
अच्छा.
हा त्याचा एकदम साधा सोपा मार्ग आहे.
म्हणजे मला वाटतं आपण जसं आता उल्लेख केला की भौतिक सुखामध्ये आपण सगळे अडकलेलो आहोत, त्याच जनांना, लोकांना आपल्याला आता हे थोडंसं अध्यात्माकडे वळवायचं आहे. तर मला असं विचारायचं आहे की अध्यात्माची सोपी व्याख्या काय सांगता येतील की किंवा तरुण वयातच खरं तर सुरुवात झाली पाहिजे, जी की आता होत नाही असं वाटतंय, तर ती व्याख्या या तरुण वर्गापर्यंत कशी पोहोचवता येईल, कशा पद्धतीने?
नक्कीच आपण झाडाचं एखादं फळ खातो तर ते फळ निर्माण होण्यासाठी झाड मोठं व्हायला पाहिजे, त्याच्या आधी ते छोटं रोप असायला पाहिजे आणि त्याच्या आधी ते बीज स्थितीत असलं पाहिजे. ही प्रोसेसच आहे. तर तरुणपणात नाही, लहानपणात म्हणजे आपल्याकडे पूर्वी सगळ्यांचा उपनयन संस्कार होत होता, जाती धर्माशी काही संबंध नाही. वय वर्ष 8वं लागलं की स्त्री पुरुष सगळ्यांचा उपनयन संस्कार व्हायचा, म्हणजे आता ज्ञानासाठी तयार. आणि तिथूनच सगळ्या प्रकारचं ज्ञान, सगळ्या प्रकारची थेअरी तिथे समजून घ्यायची. साधनेच्या माध्यमातून आध्यात्मिक तुमचं अधिष्ठान तयार व्हायला पाहिजे. ते 12 वर्षाचा संपूर्ण तो अभ्यासाचा भाग होता. 8व्या वर्षापासून 12व्या वर्षापर्यंत म्हणजे 20व्या वर्षापर्यंत सगळ्यामध्ये पारंगत, युद्ध कला, नीतिशास्त्र वगैरे सगळ्या शास्त्रांमध्ये पारंगत होऊन समाजातला सगळा तरुण वर्ग समाजात काहीतरी चांगलं घडवण्यासाठी म्हणून आपलं योगदान देण्यासाठी म्हणून यायचा. त्याचा बेस जो होता, कन्स्ट्रक्शन जे आहे, पाया जो आहे, नीव म्हणतो आपण त्याला, ते होतं त्याचं अध्यात्म. तर अध्यात्माची नाथांनी केलेली फार सुंदर सोपी व्याख्या सांगतो. अधि आत्म असे त्याची फोड केली अध्यात्म या शब्दाची. आत्म म्हणजे मी आणि अधि म्हणजे जाणणे, मीला जाणणे. या शरीरामध्ये आतमध्ये जो मी आहे त्या मीला जाणणे म्हणजे अध्यात्म.
हं.
अगदी सोपं आहे, काही त्याच्यात अवघड नाही आहे. अधिकार असा आपण शब्द वापरतो, तो अधिकार म्हणजे कार म्हणजे करणे, अधि म्हणजे कंट्रोल.
हां. हं, हं.
ज्याच्या हातात कंट्रोल असतो तो अधिकारी. ई म्हणजे शक्ती, कार म्हणजे करणे आणि अधि म्हणजे कंट्रोल.
हं, हं.
एखाद्या गोष्टीला कंट्रोल करण्याची शक्ती ज्याच्याकडे आहे त्याला आपण अधिकारी म्हटलं. तर त्या अर्थाने अधि म्हणजे टू कंट्रोल आणि आत्म म्हणजे स्वतःला.
हं, हं.
तर भौतिक जगतामध्ये माणूस जेव्हा येतो तर लहान मुलं अगदी प्युअर असतं, कुठली इमोशन्स तेव्हा क्रिएट झालेले नसतात.
हं.
फक्त भूक लागली, तहान लागली की रडायचं, हसायचं, रडायचं, याच्या पलीकडे काही नसतं. हळूहळू त्याच्यामध्ये इमोशन्स जागृत होतात, कारण त्याला एखादी गोष्ट हवीशी वाटायला लागते, मग ती मिळवण्यासाठी रागवेल, रडेल, चिडेल, आदळआपट करेल, ही सगळी इमोशन्स क्रिएट होतात.
हं, हं.
तर आधी आत्ममध्ये सुद्धा टू कंट्रोल युअरसेल्फ, तुमच्या इमोशन्सवरती कंट्रोल करणे म्हणजे अध्यात्म. सगळा खेळ इमोशन्सच्या कंट्रोलचा आहे. आध्यात्मिक माणूस तोच खरा ज्याला स्वतःच्या इमोशन्सवरती कंट्रोल करता येतो.
हं.
तर साधना काय करते बेसिकली, आतली व्हायब्रेटरी फ्रिक्वेन्सी बदलते. आम्ही त्याला एक खूप छान नाव दिलं आहे, म्हणजे हे नाथांचंच आहे, साम TV असं त्याचं नाव, SAAM TV.
हं, हं. हं, हं. हं, हं.
तर S म्हणजे सक्सेस,
हं, हं.
ए म्हणजे ॲटिट्यूड, दुसरा ए म्हणजे ॲप्रोच, एम म्हणजे माइंडसेट, टी म्हणजे थॉट प्रोसेस आणि व्ही म्हणजे व्हायब्रेशन.
हं, हं. राइट.
सो तुम्हाला लाईफमध्ये माणूस म्हणून पण सक्सेसफुल व्हायचं आहे आणि भौतिक जगतातलं जर सक्सेस मिळवायचं असेल तर तुमचा जो ॲटिट्यूड आहे तो राईट असला पाहिजे, बरोबर का नाही?
हं, हं. हं. हं, हं.
तो ॲटिट्यूड केव्हा राईट होईल, जेव्हा तुमचा ॲप्रोच त्या गोष्टीसाठी, ज्या कामासाठी तुम्ही जाताय किंवा ज्या व्यक्तीशी बोलणार किंवा वागणार, तो ॲप्रोच प्रॉपर पाहिजे.
हं, हं.
तो ॲप्रोच तुमचा माइंडसेट प्रॉपर असेल तरच तुमचा ॲप्रोच बरोबर असणार.
हं.
आणि तो माइंडसेट तुमचा केव्हा बरोबर असेल, जेव्हा तुमची थॉट प्रोसेस बरोबर असेल, योग्य असेल.
करेक्ट.
आणि thought is vibration. So ultimately तुम्ही व्हायब्रेशनच्या पॉईंटपाशीच येऊन थांबताय.
हं, हं, हं. हो. म्हणजे व्यवहारात उपयोगी पडेल असेच हे शब्द झाले. साम TV <chuckles> असं त्या अर्थाने.
अगदी अगदी साम TV.
तर आता युवा वर्गापर्यंत म्हणजे सगळ्यांचाच अप्रोच सुधारला तरच सगळं मिळून, म्हणजे खरं तर विश्वशांतीच्या दिशेने आपण जाताना सगळ्यांचीच विचारधारा ती एकसारखी पाहिजे.
बरोबर.
तर ही विचारधारा जास्तीत जास्त लोकांची व्हावी, म्हणजे जास्तीत जास्त अध्यात्माचं त्यांना ज्ञान व्हावं किंवा आपण जे म्हणतात क्रिया असतील किंवा वेगळ्या पद्धतीने त्यांनी ह्या गोष्टीकडे वळावं, यासाठी कसं त्यांना वळवता येईल आणि आत्ताचा आपला अनुभव, आत्ता आपल्या ज्या साधकांचा काय आहे?
तरुणांसाठी जे आता आम्ही गेल्या 14 वर्षामध्ये नाथांच्या माध्यमातून अनेक गाणी आली, मेडिटेशनल सॉंग्स आम्ही त्याला म्हणतो, ते they are not normal songs.
हं, हं. हं, हं.
तर ती मला येताना song with words and tune अशीच येते, कधी येते, कुठेही येते, नंबर 1.
हां, हां.
नंबर 2, क्रिया येतात, काही मेडिटेशन्स येतात, ज्ञान काही काही वन लायनर्समध्ये येतात, काही काही तासन तास सांगत असतात, जी सेशन चालतात त्याच्यातही येतात.
हं, हं, हं. हं, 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 हं. हं. हं, हं, हं.
तर मुख्य पार्ट काय आहे की जे आपण तुम्ही व्हायब्रेशनच्या बाबतीमध्ये म्हणालात की व्हायब्रेशन्स तुमची नीट ट्यून केली गेली पाहिजेत.
हं, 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 हं. हं, हं.
तर साधनेच्या माध्यमातून ती फ्रिक्वेन्सी ट्यून करत नेणं हा नाथांचा मुख्य प्रयोग आहे.
हं, हं. हं, हं.
आणि शाळेपासून मुलांची च्या ॲटिट्यूडमध्ये फरक पडला पाहिजे, त्यांची मनस्थिती बदलली पाहिजे.
हं, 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 हं. हं, हं.
तर जवळजवळ 350 शाळांमध्ये आम्ही मेडिटेशन्स गेले 8 ते 10 वर्ष लावतो आहोत आणि तिथे खूप सुंदर त्याचे रिझल्ट्स मिळत आहेत.
हं, हं. हं, हं, हं.
आत्ता आम्ही एक शाळा आहे, त्या शाळेमधली मुलं वस्तीतली आहेत आणि त्या आत्तापर्यंत ज्या शाळांमध्ये केलं तोच रिझल्ट इथे सांगतो की ती मेडिटेशन ऐकायला लागली की मुलांमध्ये एक शांतता येते, नंतर एक फोकस येतो, ऐकण्याची त्यांची मानसिकता वाढते, ऐकलेलं वाचलेलं लक्षात राहतं आणि जेव्हा उतरवायचं असतं तेव्हा पुन्हा फोकस होऊन ते उतरवलं जातं.
हं, हं. हं. हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
हे सगळं
हां, हां, हां.
एकाशी दुसरं जोडलेलं आहे.
अच्छा, अच्छा, अच्छा.
आणि जे 40% मुलं आहेत ती 70%, 80% विदिन 2-3 मंथ्स हा रिझल्ट आपल्याला दिसतो.
हां, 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 हां. अरे वाह!
त्या शाळांमध्ये, कॉलेजेसमध्ये सगळीकडे राबवलेला आहे.
हं,
माझ्याकडे आमच्या ट्रस्टच्या वैश्विक सिद्ध साधनेच्या सेशन्समध्ये भरपूर तरुण मुलं मुली येत असतात आणि इवन आपल्या कॉलेजच्या इथलेही मुलांचे मी इथे पण आलेले आहेत आणि शूट केलेलं आहे की त्याच्यामध्ये एक मुस्लिम मुलगी होती आणि 2 अजून मुलं होती, ते इंटरव्ह्यू घ्यायला आले आणि मग ते म्हणाले की दादा तुमचं सॉन्गच्या बद्दल आम्ही ऐकलेलं आहे, तर तुम्ही आम्हाला गाऊन काय इफेक्ट येतो आम्हाला बघायचं.
हं. हं. हो, हो. अच्छा. हो. हं, हं. हं. हो, हो, हो. बरोबर. हं, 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 हं.
तर मी गायला लागलो आणि दुसऱ्या तिसऱ्या मिनिटात ते सगळे ट्रान्समध्ये गेले. आने वाला है साधना में जुट जाओ, दिव्य ध्येय की और बढ़ो, हर हाल विजय ही पाना है. आणि त्यांना खूप सुंदर अनुभूती आली आणि ते खूप शांतीचा जो फील त्यांनी घेतला. तर ही आतलीच गोष्ट आहे, बाहेरची गोष्ट नाही आहे. म्हणजे स्वतःला जाणणे ही प्रोसेस आतलीच आहे, त्यामुळे बाह्य गोष्टींचा त्याला सपोर्ट आहे, पण बाह्य गोष्टींनी आतली गोष्ट जागृत होणार नाही, आपली आतमध्येच आहे ती जागृत करणे.
आतून समजणे. हं, हं, हं. हं. हं, हं, हं. हं, हं, हं. बरोबर.
सो आपण ह्याच्यामध्ये कॅरेक्टर घडवणे, चरित्र आणि चारित्र्य घडवणे, कराड सरांच्या पण याच्यामध्ये तोच भाग मेनली आपण येताना बघतो.
हं, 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 हं. बरोबर. या.
तर चरित्र आणि चारित्र्य जोपर्यंत घडत नाही तोपर्यंत रोबोट आणि माणसात काही फरक नाही.
हं, हं.
जसं मी म्हटलं की विवेक नसेल तर माणसात आणि पशुमध्ये काही फरक नाही आहे.
हं, हं.
तसंच आहे की आजच्या तरुणांमध्ये एक तर मनी मेकिंग आणि ते कम्फर्ट्स आणि जेवढे भोग उपभोग घेता येतील तो एक ॲप्रोच आहे त्याच्यामध्ये.
हं. हं, हं.
आणि मग जेव्हा तुम्ही एखादा भोग घेत असता तेव्हा तो भोग पण तुम्हाला भोगत असतो.
हं, हं. हो.
It's a give and take process.
हां, राइट.
एखादी गोष्ट तुम्ही खात असाल तर ती गोष्ट पण तुम्हाला खात असते, इक्वल अँड अपोजिट रिॲक्शन सारखं.
हं, हं, हं. हं, हं. हं, राइट.
सो उपभोग घेण्यापेक्षा ज्याला नाथांच्या ट्रायंगलमध्ये म्हटलेलं आहे की वॉन्ट आणि नीडमधला फरक समजणे, सद्भाव या व्हायब्रेटरी फ्रिक्वेन्सीमध्ये राहणे आणि आपण ज्याला म्हणतो की कुठल्याही अपेक्षारहित असा ॲप्रोच आपण ठेवणे.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं. राइट.
अपेक्षारहित म्हणजे जी योग्य अपेक्षा आहे ती करणे म्हणजे अपेक्षारहित.
हं, हं. हां.
अपेक्षारहित म्हणजे कुठलीच अपेक्षा नाही, कारण अपेक्षेशिवाय जगू शकत नाही.
बरोबर. हं, हं, हं.
पण योग्य ती अपेक्षा किंवा विचारहीन होणे म्हणजे योग्य तो विचार करणे, बाकीच्या विचारांचा फापट पसारा न ठेवणे.
हां, हां. हां, हां, हां.
अशा खूप छोट्या छोट्या संकल्पना आहेत ज्या आम्ही सांगत असतो, राबवत असतो.
छोट्या गोष्टी आहेत. <chuckles> बरोबर. म्हणजे वैश्विक सिद्ध साधना आपण बोलण्यातून आत्ता काही आलं की ज्याच्यामध्ये एक साधना असतील तर त्याचे अजून काय वैशिष्ट्य सांगता येईल की कुठल्या कुठल्या प्रकारे आपण हा आतला शोध घेऊ शकतो?
आता आपल्याला ओंकार माहिती आहे, बरोबर?
हं.
पण जी देवनागरी किंवा संस्कृत भाषा आहे त्याच्यामध्ये जसं लिहिलं जातं तसंच वाचलं जातं.
हं. हं. हं.
इंग्लिश किंवा इतर भाषांसारखं नाही की BA म्हटलं तर BAT म्हटलं, म्हणजे BA म्हटलं तर बॅ होतं, ब होतं, बा होतं, काही होतं.
हं. हं, हं, हं.
पण देवनागरी किंवा संस्कृतमध्ये काय, स ला काना दिला तर जगात जेवढे ते वाचू शकतात ते साच वाचणार.
हं. हां, हां.
ध आणि न ला काना दिला तर साधना. साधन म्हणजे टूल, साधना हे टूल आहे.
हं, हं.
सो जसं ओंकार आपण म्हणतो, पण त्याचं जर तुम्ही चित्र बघितलं तर तो उ आहे, उ तो दीर्घ उ आणि त्याच्यावरती चंद्र बिंदी आहे, म्हणजे ओंकार येतो.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं.
तर नाथ संप्रदायामध्ये असं आहे की ओंकार, ओम म्हणजे प्रकाशमय शक्ती.
हं, हं.
सो आपण प्रकाश म्हणजे ज्ञान आणि सगळं ज्ञानाने भरलेलं आहे.
हं.
एक आहे भौतिक ज्ञान आणि एक आहे आध्यात्मिक म्हणजे परमज्ञान.
हं. हं, हं.
जे बदलतं ते भौतिक आहे, तेच अशाश्वत आहे असं म्हटलंय, आणि जे बदलत नाही ते शाश्वत आहे, ते परम आहे.
हं.
ही सिंपल व्याख्या. तर नाथांची व्याख्या काय की जे जे बदलतंय ते असत्य आहे.
हं, हं.
सत्याची व्याख्या आहे की जे बदलत नाही ते सत्य, मग जे जे बदलतंय ते असत्य.
हं. हं.
तर आपल्या डोळ्यांनी आणि या शरीराच्या माध्यमातून जे आपण बघतो ते प्रत्येक क्षणी बदलतंय. हे शरीर पण बदलतंय. एका स्पर्मपासून 5.5-6 फूट आपण बनतो आणि मग हळूहळू म्हातारा होत मृत्यू पावतो. तो हा बदल प्रत्येक क्षणी होत असतो. डे टू डे किंवा इयर टू इयर असं होत नाही, प्रत्येक क्षणी होत असतो, पण तो आपल्याला जाणवत नाही कारण आपण त्याच्याकडे तेवढ्या सूक्ष्मतेने बघत नाही. तर ही सूक्ष्मता साधनेतनं आली पाहिजे. तर तुमचं बघण्याचा ॲप्रोच बदलेल, पर्स्पेक्टिव्ह बदलेल, एम बदलेल. सो तरुण आहे, मला आठवतं की आम्ही एका बाहेरच्या देशामध्ये साधना घ्यायला गेलो होतो. तिथे एक मुलगी तिच्या पालकांबरोबर आली, तरुण होती, आणि मला म्हणाली की 2 दिवस तिने ते अटेंड केलं सेशन, खूप छान रिझल्ट आला, शांततेचा अनुभव आला.
हं, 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 हं. हं, हं.
पण ती म्हणली, दादा की ह्याच्यातनं ना मला असं जाणवतं की एक कुठेतरी वैराग्याची भावना निर्माण होती आतमध्ये.
हं, हं.
तर मला आयुष्य खूप जगायचं, सगळं उपभोगायचं आहे आणि मग मी म्हातारपणाने जेव्हा म्हातारी होईन तेव्हा मी साधनेकडे वळेन.
हं, हं, हं. हं, हं. हं.
तर मी तिला म्हटलं की उपभोगाची एकदा सवय लागली तर तुला ते सोडणं ही प्रोसेस म्हातारपणी होणारी नाही आहे.
हं, हं. हां.
तर वैराग्य म्हणजे काही सोडणे नाही, काही न पकडून राहणे, दोन्हीत फरक आहे.
हां, हां.
वैराग्याचा अर्थ आपण भोगणे म्हणजे चिकटून राहणे, ते सोडायचं नाही.
हं, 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 हं.
पण पृथ्वीवरती कुठलीही गोष्ट अशी आहे की ती कधी ना कधीतरी तुमच्याकडून सुटणारच आहे, किती तुम्ही पकडून ठेवा.
हं, हं.
तर ही सुटण्याची प्रक्रिया जर होत नसेल तर तुम्हाला अतीव दुःख होतं.
हं, हं.
तर ती सहज सुटली तर त्याचं दुःख नाही व्हायला पाहिजे.
हो. राइट.
हा ॲप्रोच मनातनं निर्माण होणे यालाच वैराग्य म्हटलं. ते वैराग्य लहानपणापासून पाहिजे. तरुणांसाठी सांगू इच्छितो की आपल्याकडे 4 आश्रम आहेत. पहिला आहे ब्रह्मचर्य आश्रम, दुसरा आहे गृहस्थ आश्रम, तिसरा आहे वानप्रस्थ आश्रम आणि चौथा आहे संन्यास आश्रम. तर आपलं जे लहानपण आहे तिथून तरुण होण्यापर्यंतचा जो काळ आहे, साधारण 22 ते 25 वयोगटापर्यंतचा, तो आपण म्हटलेला ब्रह्मचर्य आश्रम.
हं. हं. हं.
ब्रह्माप्रमाणे आचरण करणे, ब्रह्मचर्य म्हणजे आचरण, ब्रह्माप्रमाणे आचरण करणे.
हं, हं.
ब्रह्म कसं या सृष्टीमध्ये आचरण करतं, काय पद्धतीने त्याच्यामध्ये सगळी उथलपुथल होत असते, सृजन कसं होत असतं, त्याचा अंतविनाश कसा होत असतो, हे सगळं समजून घेणे हे ब्रह्मचर्य आहे.
हो, हो. हं.
त्या वेळेमध्ये सगळ्या प्रकारचे अभ्यास करणे हे त्या आश्रमाचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुलांच्या ग्रोथसाठीचं उपयोगी असं पार्टिसिपेशन आहे.
हं, हं, हं. बरोबर. हां.
इतर काही बघू नये, तुमची शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त होणे, मानसिक बौद्धिकदृष्ट्या तुम्ही खूप हेल्दी होणे आणि सगळ्या प्रकारची शास्त्र, सगळं ज्ञान तुम्ही संपादन करणे आणि तिथे तुमचं चरित्र निर्माण करणे, चारित्र्य राखणे हे ब्रह्मचर्य आश्रम आहे.
हं. हं. राइट. हं, हं. राइट. राइट. हं.
तर समाजाने ही चौकट जी आखली होती ती चरित्र जे तुम्ही म्हणालात की तरुणांसाठी काय आहे, तर जो तरुण त्याची जी पर्सनॅलिटी ही डेव्हलप झालेली 360 डिग्रीमध्ये, त्याला ना फ्रस्ट्रेशन येईल, ना डिप्रेशन येईल, ना क्रोध येईल, कारण त्याच्याकडे सगळ्याचीच पुंजी आहे, विवेक आहे ज्याच्याकडे, ज्ञान आहे ज्याच्याकडे, तो समर्थ होऊनच देशाला, तुमच्या समाजाला देणार.
हं. हं, हं, हं. बरोबर, बरोबर. हं, हं. राइट. बरोबर. स्वतःला तो तयार करेल.